आपण एखादा मुदगलचे एक्सरसाइज करत असतो, म्हणजे कोणतेही एक्सरसाइज करताना आपण ज्याला हे पकडलेलं असतं आणि हे पकडल्यानंतर जे तुमचे शोल्डरचे स्टॅबिलायझर मसल आहेत ना, हे खूप ॲक्टिव्हेट असतात. म्हणजे काय, तर हे पकडताना तुमच्या शोल्डरमध्ये एक स्टॅबिलिटी येण्यासाठी जे मसल काम करतात ते हे करतात. त्यालाच काय म्हणतात? रोटेटरी कफ मसल म्हणतात. याच्यामध्ये एकूण चार मसल असतात आणि याची स्ट्रेंथनिंग करणं खूप गरजेचं आहे. ओके, तर त्याच्यामध्ये जे वरच्या भाग असतात, हे जर तुम्ही बोन स्ट्रक्चर बघितलं, बोन स्ट्रक्चरचं मी व्हिडिओ बनवलेला आहे, तर हे आपले स्कॅप्युला असतात आणि स्कॅप्युलाला पूर्ण आणि शोल्डरला हे सगळे चारही मसल अटॅच असतात. ओके, वरच्या बाजूला एक असतो तो सुप्रास्पॅनेटस म्हणतो आपण. त्याच्यानंतर स्कॅप्युलाच्या मागच्या बाजूला इकडे जो असतो तो त्याला आपण म्हणतो इन्फ्रास्पॅनेटस मसल. सबस्कॅप्युलरिस म्हणजे हा जो स्कॅप्युला बोन आहे त्याच्या आतल्या बाजूला जो असतो त्याला सबस्कॅप्युलरिस म्हणतात. आणि टेरेस मायनर मसल म्हणून एक असतो जो या इथे एक तुम्हाला अटॅच असतो. हे काय करतात, तर तुमच्या शोल्डरला स्टॅबिलाइज करत असतात आणि हे खूप महत्वाचे मसल आहेत. बऱ्याच वेळेला जी इंजुरी होती ना, ते याच मसलला होतात. त्यामुळे आपण मुदगलच्या ज्याही एक्सरसाइज करणार आहे त्यावेळेला खूप काळजी घेणार आहे. याच्यामध्ये आपण मोबिलिटी ड्रिल्स असतील, स्टॅबिलिटी एक्सरसाइज असेल, हे मसल स्ट्रेंथनिंग कसे करायचे, हे सर्व आपण या सिरीजमध्ये पाहणार आहे. धन्यवाद.